ठीक आहे, काही गोष्टी उत्साहाच्या भरात माझ्याकडून झाल्या. त्याचं कारण असे की लोक त्या असं मानतात किंवा प्रकाश महाजन बोलले म्हणजे प्रत्यक्ष राजसाहेब बोलले. त्या काही भूमिका अशा आहेत की मी त्या विचारून घ्यायला पाहिजे होते असं त्यांचं म्हणणं होतं. मला या सगळ्यात गोष्टीचा एक आनंद या सगळ्या प्रकरणातून असं होतो की आम्हाला एक व्यासपीठ मिळालं पक्षांतर्गत. कधी कधी काय होतं की आपल्या भावना, आपले विचार व्यक्त करायला पक्षांतर्गत कुणी अशी बाजू नसते. पण अमितजीनं माझ्या प्रकरणात जी भूमिका घेतली, मी त्यांना आता ही विनंती केली की साहेब तुमची ही भूमिका राहू द्या, बऱ्याच लोकांना काही अडचणी असतात, प्रत्येक वेळा आम्ही साहेबासोबत जाऊ शकत नाही, पण असं कुठं एखादं जर व्यासपीठ पक्षांतर्गत असलं तर आमचा एक राजकीय विचार असतो, अजून कोणाचा असतो, त्याच्यातून तुम्हाला एक विचार तयार करायचा असतो. तर ती याच्यातून एक चांगली गोष्ट घडलेली आहे आणि अत्यंत समाधानाने मी खाली उतरलेलो आहे. बाकी काही तुम्हाला विचारायचं असलं तर सांग.
म्हणजे तुमची नाराजी दूर झालेली आहे. पुन्हा एकदा प्रकाश महाजन आम्हाला त्याच जोशामध्ये मनसेमध्ये सक्रिय आणि दिसतील.
बिलकुल
हां.
त्याच जोशात मी मनसेचं काम तसं सोडलंच नव्हतं आणि सोडणार नाही आणि त्याच उत्साहाने मी काम करेल. माझ्या मनात काय ज्या गोष्टी होत्या मी स्पष्ट बोललो, त्यांनी त्याचं योग्य ती दखल घेऊ असं सांगितलं. झाल्या सगळ्या गोष्टी.
शिबिरासाठी तू विशेषतः ती जी नाराजी होती, शिबिरात बोलावण्यात आलं नाही, त्या संदर्भात बोलणं झालं का आणि तुमची काय भूमिका होती?
काय होतं कधी कधी शिबिराची एक प्रसिद्धी वेगळ्याच अर्थानं झाली, शिबिर वेगळ्याच अर्थाचं होतं आणि मग महाराष्ट्रात मीच नाही असंख्य लोकांना असं वाटलं की बाबा आम्हाला का त्याच्यातून वगळण्यात आलं. फक्त ते मी बोलून दाखवलं एवढाच त्याच्यातला भाग आहे. पण आता मला असं वाटतं की मी त्या दिवशीच सांगितलं की ज्या दिवशी रात्री अमितजीचा फोन आला त्या दिवशी मला असं वाटलं की कुणीतरी आपला आवाज ऐकून घेणारे या पक्षात आहे. त्याच्यामुळं माझ्या सगळ्या काही जे काही राग होता तो लोभात रूपांतरित झालेला आहे. तसं मी म्हणलं नाही की अमित ठाकरे, मी त्यांचं खूप वयानं मोठा आहे, ते माझे जरी नेता असले तर पण त्यांनी ज्या पद्धतीनं माझ्याशी वागले तर माझा सगळा राग निवळून गेलेला आहे.
ओके.
बाकी हळूहळू सगळं.
महाजन साहेब, एक थोडा वेगळा विषय काय होता की काल एका वाहिनीमध्ये बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की आम्ही राज्यात त्रिभाषा सूत्र जे आहे ते लागूच करणार.
आमची भूमिका अशी आहे की इयत्ता पहिलीपासून पाचवीपर्यंत तीन भाषा नसल्या पाहिजेत, हे आमचं सूत्र आहे आणि त्याच्याशी
हां. हां.
हां.
आम्ही कायम आहोत.
हां.
आता मुख्यमंत्री कोणत्या आधारावर म्हणतात हे तेच सांगू शकतील, पण त्यांना हा निर्णय काही काळासाठी मागं घ्यावा लागला, यावरून त्यांनी ह्या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे.
ठीक.
काय सर?
अमित ठाकरेंची भेट घेतल्यानंतर प्रकाश महाजन बोलत होते. माध्यमांशी त्यांनी संवाद साधला. माध्यमांच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण लोकांना, महाराष्ट्रातल्या लोकांना संबोधित केलंय. ते काही काळ नाराज होते असंही म्हटलं जात आहे. त्यानंतर त्यांनी आज अमित ठाकरेंची भेट घेतली होती. पुढची महत्त्वाची बातमी आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.